औषध प्यायचं आता साईला ना? sai औषध पितो?
साईला औषध पाहिजे.
बर.
चहा घे, चहा टाकलाय.
देऊ औषध? चल उतर खाली, खाली बसून पिऊयात आपण औषध. चला चला, उतरा.
ए, चहा घ्या का?
हे बघ, आमच्या आत्यांनी चहा बनवलाय छान छान.
पहिला चहा संपला, उजूक ठेवला चहा घ्या सगळेजण आता.
<laughs> आयता चहा आहे आता. <laughs>
आता घ्या चहा आयता सगळेजण.
काय ए माऊ, आम्हाला तिथं बसायचंय ग.
बस बस बस.
दरवाजा उघड.
याच्यात लय
कोण माऊच्या हाताने औषध पिणार आहे ना तू? बघा किती हुशार बाळ आहे आमचं. औषध औषध पिते आमचं बाळ नन्ना.
ओवीला घे औषध दिलं.
तुझं काय दुखतंय? काय होतंय? सर्दी होती तुला? आणि खोकला कसा येतो? कसा येतो खोकला? <clears throat> असा? अरे बापरे.
बोललं काय
काका sai औषध पिते पहा.
काका बघा. वाव.
वाव, किती हुशार बाळ आहे आमचं.
वाव, औषध छान आहे.
औषध पिते.
कसं होतं? हा तू म्हण ना चहा पिला.
छान. एवढं एवढं कडू औषध छान.
चहा घेतलं.
किती पैसे आले ते
वा वा वा.
काय? धर.
ज्योतीच्या आला लगेच वाचला
चहा पी.
शाळेतून.
हे बघा आमच्याकडे सकाळी थंडीचा आमचा चहा चालू आहे इकडे.
काका इकडे तुम्हाला.
प्रिशा, तू घेतलं औषध?
हा, घेतलं.
घेतलं ना?
हो म्हणा, घेतलं.
मी तिकडे देणार.
छान, किती छान औषध पितोय आमचा sai.
कसं होतं बाबू? छान होतं ना?
छान छान होतो.
हा.
चहा दे ना.
लहान मुलं चहा नाही पित.
दे ना थोडस, दे ना.
थोडं थोडं पण नाही, दूध प्यायचं. हवं, दूध तापतं ना.
नाही, थोडस दे.
थोडं पण नाही, दूध तापतं ना.
थोडस थोडस.
दूध प्यायचं.
प्रिशा, चहा नाही पिऊ बेटा.
नाही, थोडस.
लहान मुलं चहा पितात का?
थोडस थोडस.
दूध घे ना.
दूध पिते.
नाही नाही.
थोडा.
नाही.
परत नाही प्यायचं, आजचे दिवसच प्यायचं.
हा.
हं?
पण आता कशाला देता चहा तिला?
पिऊन घ्या आजचे दिवस थोडा.
आजीची अशीच हे असते.
या, ते
थोडासाच द्या फक्त.
उगा थोडा दिला. आता उजूक नाही मागायचा. रोज दूध प्यायचं. दूध पिल्यावर काय होतं? स्ट्रॉंग होते. हा, चहा प्यायचं, चहा प्यायचा नाही.
प्या लवकर. आमच्या साईचं आता पिऊन झालेले औषध. ये छान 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 होतं ना औषध?
छान होतं ना sai? छान होतं.
आमच्या साईला औषध प्यायला खूप आवडतं. लवकर बरा होतो मग तो.
ए, तुला चहा घे ना. घेतला मी.
काय काय काय? टोपी काढू? टोपी काढू? बरं बरं, काढते हा.
राहू दे ना, पण थंडी लागते बेबी. सॉक्स पण काढायचे? नको ना. आंघोळ करायची का आंघोळ?
हे चहा चहा पी ना.
हे पहा, साईने आता स्वेटरही काढलाय, टोपी काढली. सकाळी सकाळी त्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ आंघोळ करायची नको बेबी, सकाळी सकाळी आंघोळ, खूप सकाळी सकाळी थंडी आहे ना. करायची आहे. आजीला सांग जा, आजीला सांग आंघोळ घाला म्हणा मला, जा.
मी जेवत होते बाबू, थांब तसेच आता फुलं बी बरं का. हा. याला पण
आजीने आता घर देवघर साफ करायला काढलेले. हे बघा, sai पण करू लागतोय, देव धुवू लागतोय sai पण. आणखी पाणी देऊ तुला? तेवढ्या पाण्यामध्ये धुवा आधी जा. मम्मी देते हा पाणी तुला, तेवढ्या पाण्यामध्ये धु. हे बघा, आमचं किचनमध्ये एवढं सेपरेट देवघर बनवलेलं आहे. आजीला मदत करतीये, देवाचा तांब्या घासून देतीये. तुला येतो घासता? मग छान घासा, क्लीन कर एकदम. हे पहा, प्रिशा खाली गेलेली आंब्याचे पानं आणायला देवासाठी. आजीला मदत करते देवपूजेसाठी.
आता मी आंब्याची पानं धुते.
हा, धुवून घेते का?
हा.
खराब होते का?
हा.
स्वच्छ करून आणले का? कुठे गेलती आणायला?
खाली.
खाली आणले का? तोडता आले तुला? आले. Thank you.
Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.